श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पिंजरा ना माणसं मारले हो. नाही नाही, माणसं मारलं, पिंजरा आणलं पाहिजे. अरे सगळे काय तिकडे चालले ते दर्शन घ्या.
आता हे माणसं जायची परिस्थिती झाली आता.
सव्वा सातला गो- गोष्ट झाली, तुम्ही साडे नऊला येताय.
पाऊन तासात तीन गाड्यांच्या मागे लागल्या. इथं आम्ही प्रत्येक गाडी
नाही नाही, ही गोष्ट सव्वा सातला झाली, तुम्ही जर साडे नऊला येताय राव, फोन करू करू माणसं लोक तुझा आलाय का जायचे लोकांनी.
ते इथून अंतर अं, दोन किलोमीटर.
एक किलोमीटरचं अंतर आहे, माणूस मारलेला.
प्रश्न झाला, तुम्ही नोकरी असताना पुरींच सांगता का कारण असं चालतं.
सव्वा सातला गोष्ट झाली गोसावी साहेबी.
तुम्हाला अंतर किती तुम्ही मला सांगा तुमच्या ऑफिस पासून.
अंतर जवळ आहे पण मी स्वतः मुलीला सोडायला
बरं ठीक आहे, तुम्ही बाहेर होते. हा, बरं ठीक आहे. बाकी कर्मचारी
बाकीचे कर्मचारी कोण नाही?
गेलो. याच्यावरून बोलाय चौदा नंबरवरून.
मग तुमच्या ऑफिसला माणसं किती ते सांगा आम्हाला.
आता हे नवीन आले, दोन चार आठ दिवस झाले आता नवीन आले हे नरळ्यांच्या जागेवरती आणि हे नळवण्यावाले आहेत. म्हणजे आता हे असे किट वाईज गोळा करावा लागत.
अहो दोन तास लागला का चौदा नंबर यायला?
माणसं मेल्यावर तुम्ही गोळा करणार आहेत का?
अहो, ते- ते झाले त्यानंतर दोन मोटरसायकलीला इथं आडवं झाले ते.
हे होतोय आणि तुम्ही वाजले किती आता? नऊ वीस अं, वीस झाले.
मग दोन दोन तास लागला का माणसं यायला फोन झाला?
एवढे एवढे परिसरातच आहे.
तुम्ही मला सांगा किती दिवस झाले?
आम्ही काय करतोय माहिती का?
घटना घडलेली किती दिवस झाले?
मोटरसायकलवर आला ना, ए बाबा थांब, जाऊ नको, दोन तीन जोडीदार आले.
अहो आठ दिवसापूर्वी ताजी घटना आहे ना इथं. माणसं माणूस खालाय ना अख्खा माणूस खालेला आहे, नरभक्ष बिबट्या आहे तो. हा? हे दररोज एकावरती हल्ले राव.
वाघाला हद्द
अहो तुम्ही पिंजराला कधी माणसं खाल्ला पिंजरा लावता का? नाही नाही, आज आज आम्ही सांगितलं म्हणून याच्या आधी सांगितलं होतं ना तुम्हाला. याच्या आधी मागणी होती की नव्हती पिंजऱ्याची? दोन दोन तासाने फोन केला हो. आता हे दूध कुठं होतं की बंद झाले बाकीचे?
त्याच्यानंतर तुम्ही काय अं, हे केलंय?
उपाययोजना काही झाल्यात का?
काय केली तुम्ही मला सांगा ना, आता परत दुसरी घटना होती आणि मग तुम्ही जागे होताय का?
परिसरात इथं कुठं लागलंय का?
आता पिंजरे घेऊन आले, बोकाटी घालायचे का आमच्या शेतकऱ्यांची?
ही बिपट सफारी आहे का माणसं मारायची सफारी आहे तुमची?
बिबट्यांना सुपारी दिली का तुम्ही माणसांची?
मग ते झालं ना राव.
मग आता काय हेच आहे ना बिबट सफारी
अजून दहा अजून दहा दिवस नसून झाले का माणूस मारायला हे? आता हे बारकाले पोरं दुधा बिधा घाला जाते, त्याची म्हातारी माणसं त्यांनी कसं जायचं? इकडे आपल्या मळ्यात लावा सांगा हे. बरं का बाई, इकडे मळ्यात एक लावा मला, तिथं उजाडत नका लावू, आंध्रात लावा जरा थोडं.
आहे ना.